आर्णी येथील वऱ्हाडी कवी विजय ढाले यांचा प्रकाशित झालेला लोकप्रिय काव्यसंग्रह बिब्बा यांचा मिळालेल्या रॉयल्टीमधनं गरजू गरीब विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक हजार रुपये प्रमाणे शिष्यवृत्ती देण्यात आली आहे.
देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस आणि शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे यांच्या तेवीस जानेवारीच्या जयंतीचे औचित्य साधून कविराज विजय ढाले यांनी ज्या मराठी शाळेतून शिक्षण घेतले तेथील होतकरू विद्यार्थी निवडून ही मदत देण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे पालकत्व हरवले आहे, जे निराधार आणि गरजू आहेत, अशा इयत्ता पहिली ते चौथीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ही मदत मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली आहे. यावेळी शाळा प्रशासनाने देणगीदाते कवी विजय ढाले यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी मुख्याध्यापक प्रमोद निलावार, शिक्षक सुरेश राठोड, शाळा समिती अध्यक्ष सोलंकी, अतुल देशमुख, अमोल मांगुळकर, प्रवीण मंदुलवार, रफिक सरकार आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
जानेवारी छत्रपती नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विजूभाऊ ढाले यांनी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली आणि समाजऋण फेडण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. त्यामुळे विद्यार्थ्यांना समोर प्रगती करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळेलच, पण समाजातील जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना पण ज्ञान घेण्याची लालसा उत्पन्न होईल, एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
वऱ्हाडी कवी विजूभाऊ ढाले यांनी जो मानस केला आणि आमच्या शाळेला जी भरघोस शिष्यवृत्ती या नावानं मदत केली, असाच उपक्रम जर सर्व समाजाने चालवला तर शाळेची उत्तरोत्तर प्रगती होत राहील.
आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून मी माझ्या बिब्बा या काव्यसंग्रहातून मिळणारी जी रॉयल्टी आहे ती मी ज्या शाळेत शिकत होतो त्या शाळेतल्या होतकरू गरीब विद्यार्थ्यांना जो देण्याचा मानस केला तो आज पूर्णत्वास आला.
प्रतिनिधी Rafiq Sarkar, N T V news Marathi, Arni, Yavatmal.